भारतीय जनता पार्टीच्या पुणे शहराच्या मध्यवर्ती कार्यालयात आपल्या स्त्रियांचं मी स्वागत करतो काल संध्याकाळी मिळालेल्या यशा निमित्ताने भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस आर पी आय सर्व घटक पक्षांचं सर्व कार्यकर्त्यांचं पदाधिकाऱ्यांचा एक श्रमपरिहाराचा कार्यक्रम पंडित फार्म इथे झाला आणि शहरभरातील महायुतीतील साधारण चार हजार पदाधिकारी कार्यकर्ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या गटातील पुणे शहरातील पाच कार्यक्षम नगरसेवक हो। यात प्रामुख्याने विशालजी धनवडे ज्येष्ठ नगरसेवक हो। बाळासाहेबजी ओसवाल पल्लवीताई जावळे राजीताई आल्हाट या पाच नगरसेवकांनी आपले प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळेजी आदरणीय चंद्रकांतदादा पाटील पुणे शहराचे पुणे लोकप्रिय खासदार केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय मुरलीधार मुघोळ रवींद्रजी चव्हाण आणि शहराचे यशस्वी अध्यक्ष सन्माननीय धीरजजी गाठे यांच्या उपस्थितीत मुंबई येथे प्रदेश कार्यालयात भारतीय जनता पार्टी प्रवेश केला हिंदुत्वाच्या विचाराला पुढे नेण्यासाठी विकासाच्या दृष्टीला साथ देण्यासाठी या पाचही नगरसेवकांनी प्रवेश केलेला आहे या अनुभव नगरसेवकांचं काम त्यांच्या प्रभागातील त्यांचा संपर्क हा नक्कीच येत्या काळात भारतीय जनता पार्टीच्या कामासाठी संघटनात्मक बांधणीसाठी निवडणुकांसाठी आम्हाला सर्वांना अतिशय महत्वाचा ठरणार आहे मी या पाचही नगरसेवकांचा आज पुणे शहर भारतीय जनता पार्टी त्यांचं स्वागत करतो आणि भारतीय जनता पार्टी पक्षात त्यांचं मी परत एकदा स्वागत करतो पत्रकारांचे काही प्रश्न असते ते आपण ते आपल्या आपल्याशी संवाद साधले आणि या ठिकाणी उपस्थित आहेत मग त्यांच्याशी संवाद साधू शकत विशाल जी दनोडेनी विनंती करतो की आपण सरला नमस्कार आम्ही पूर्व सर्व शिवसैनिक सबका साथ सबका विकास या सुविचाराला धरून आम्ही सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे मी स्वतः असं ठरवलं की कुठचही माझ्या मागच्या पार्टीबद्दल मी वाईट काही बोलणार नाही मला हिंदुत्वाची चाड पहिल्यापासून होती आणि गेले पाच सहा वर्ष जेव्हा पूर्वश्रेमीच्या माझ्या पक्षाने काँग्रेस बरोबर आघाडी केली कुठेतरी मी वाट चुकलोय असं मला स्वतःला वाटत होत कारण त्यांची विचार झालेला दा कायमस्वरूपी बाळासाहेब विरोध केला त्यांच्या पावलावरती पाऊल टाकून पुढे जाण्याचा प्रयत्न आम्ही केला परंतु जेव्हा काँग्रेस बरोबर जायची वेळ आली तेव्हा कुठेतरी चुकतोय असं वाटलं आणि तुम्हाला सगळ्यांना ज्ञात असेल सकाळी दहाचा भोंगा त्या भोंग्यामुळे निगेटिव्हिटी जास्त महाराष्ट्रामध्ये पसरत चालली लोक शिवसेना म्हटलं की सकाळचा प्रत्येकाला तो भोंगा आठवतो आणि त्या भोंग्यामुळे काय झालं हेवडे त्यानंतर आमच्या प्राचीताई सगळ्यांनी मनाने ठरवलं की नाही आपण कुठेतरी चुकतोय आणि आपण पुन्हा एकदा हिंदुत्व जर आपल्याला हवा असेल तर आपल्या समोर भारतीय जनता पार्टीचाच एक पर्याय आहे आणि म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आपल्या सगळ्यांना ज्ञात असू द्या की आपण जणच आम्हाला प्रसिद्धी का हे लोकांपर्यंत पोहोचवायला मदत करू शकतो धन्यवाद नाही मला नाही काय बोलायचं तुमच्या प्रश्नांना उत्तर द्या हिंदुत्वाचा मुद्दा आहे तो का हो चांगला प्रश्न आहे आता बघा शेवटी व्यक्ती केंद्रित पक्षाकडे जायचं जिथे कार्यकर्त्याचा पक्ष त्याच्याकडे जायचं की उजवी आणि डावी बाजू जेव्हा डोक्यात आली तेव्हा मला आमच्या जणांना वाटलं की नको आता पुन्हा आपण तेच आपण करू शकतो पुन्हा तिथे कुठला तरी भोंगा तयार होऊन आपल्यालाच त्रास देईल त्याच्यापेक्षा आपण मूळ कार्यकर्त्याच्या पार्टीत जाऊ म्हणून आम्ही ते भारतीय जनता पार्टीत आहोत जो निर्णय भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व घेईल तो, तो निर्णय आम्हाला मान्य असेल शंभर टक्के आम्ही शिवसेनेमध्ये होतो त्यावेळेस ही आमची भूमिका तीच होती आम्ही शिवसेनेसाठी प्रामाणिक होतो शिवसेनेचे जे काही आमचे नेते होते त्यांना आम्ही तेच सांगायचो की तुम्ही जो, जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य तीच परिस्थिती आमची इथे राहील आम्ही शिवसेना सोडण्यामागची कारण मी सांगण्यापेक्षा तुम्ही माझे पत्रकार बंधू गेले तीन चार पाच वर्षात आमची पुणे शहर शिवसेनेतली परिस्थिती काय चालली आहे आणि आमच्या पुणे शहरातल्या नेतृत्वावरती काय बोलायचे ते आम्ही बोलण्यापेक्षा मला असं वाटतं की आम्ही तुम्हालाच विचारलं पाहिजे की खरंच ती परिस्थिती काय आहे हे तुम्हाला जास्त ज्ञात आहे की आज शहर शिवसेना म्हणून त्या पद्धतीने कार्य चालू आहे का हे आमच्यापेक्षा तुम्ही सर्वजण जाणते आहात त्यामुळं तुम्हीच त्याचं उत्तर देऊ शकाल असं मला वाटतं या ठिकाणी याच्या याच्या नाही नाही भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रव्यापी पक्ष आहे आणि संकुचित पक्ष नाही भारतीय जनता पार्टीमध्ये चांगल्या लोकांना कायम त्यांचं स्वागतच केलं जातं आणि बॅनरबाजी किंवा हे काय पुण्याला नवीन नाहीये पुण्यात कार्यकर्त्यांची एक संस्कृती आहे चिमटा काढण्याची जशी पत्रकारांची संस्कृती जशी आपले आमचे कार्यकर्ते थोडेसे चिमटा काढतात परंतु मी तुम्हाला या ठिकाणी नक्की नाही नाही मी तुम्हाला नक्की या ठिकाणी तुम्हाला मी एक नक्की सांगतो की या ठिकाणी हे जे पाचही नगरसेवक आहेत पाचही नेते आहेत त्यांचा सन्मान हा भारतीय जनता पार्टीत झालेला आहे होणार आहे आणि येत्या काळात संघटना वाढीसाठी लोकसंपर्कासाठी या सगळ्यांचा चांगला उपयोग चांगला काम एकत्र मिळून आम्ही सगळेजण करणार आहोत छोट्या मोठ्या गोष्टी जर काय होत असतात त्याच्यावर काय एवढं लक्ष देण्याचं कारण चांगला प्रश्न आहे हा खरी शिवसेना म्हणजे आम्हाला विचारताल तर था ही ठाकरेंचीच आहे पण आता जे काय भूमिका का आहे जे काय राजकारण चालू आहे त्याच्यावरती चा ते चालू राहील आम्ही आमच्या ज्या पक्षप्रवेशाच्या पहिल्या दिवशी आम्ही सांगितलेलं आहे की ज्या पार्टीमध्ये आम्ही पंचवीस वर्ष त्या ठिकाणी होतो आम्ही शिवसेना वाढीसाठी जे काही प्रयत्न केले ते प्रामाणिक प्रयत्न केले होते त्याच्यामुळं त्या पार्टीबद्दल आम्ही कुठलाही आमच्याकडनं कुठलाही चुकीचा विषय चुकीचा संदेश चुकीचा मेसेज असा कुठलाही जाणार नाही आम्ही त्या पार्टीवरती कुठलाही एकही शब्द सकार आमच्याकडनं उच्चार जाणार सांगितलं ना आम्ही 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 दोन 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 त्याच्यामध्ये गोष्टी सांगितल्या होत्या की सर्वात महत्वाची गोष्ट की शहर शिवसेना म्हणून ज्या पद्धतीने आम्ही पुढे गेलो पाहिजे त्या पद्धतीने आम्ही पुढे जात नव्हतो दुसरी गोष्ट आमच्या बाळासाहेबांनी सांगितलं की एक हिंदुत्वाचा एक व्यापक विचार जो जास्तीत जास्त म्हणजे फक्त आपण महाराष्ट्रापुरतं मर्यादित न राहता एक देश म्हणून राष्ट्रप्रथम म्हणून आपण या ठिकाणी काम केलं पाहिजे म्हणून मोठ्या व्यापक स्वरूपात हिंदुत्वासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये आलो आता त्या संदर्भातला जो काही आहे तो कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट बाब आहे ते कोर्टामार्फत तुम्हाला लक्षात येईलच जेव्हा निकाल लागेल त्याच्यावर शंभर टक्के आता काय होतं एकदा एक विचार असला की तो विचारावरती ठाम राहणं गरजेचं आहे जो काही आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं जे काही राजकारण झालं जे काय चाललंय त्याच्यावरती आम्ही अजून काही वेगळं भाष्य करणं ज्यावेळेस न्यायप्रविष्ट बाब आहे तर न्यायालयामार्फत तो जो काय निकाल लागेल त्याला आम्ही सामोरे जाऊ प्रश्न होता <laughs> ते, ते किती टक्के ते किती टक्के स्वरूपात तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे म्हणून आम्ही सांगितलं व्यापक स्वरूपात फार कमी झालेली दिसते आणि ते आमच्या डोक्याला न पटणार होत नाही कुठलाही निर्णय एक दिवसात आज तुम्ही माझ्याशी सांगितलं ना की तुम्ही तुम्ही आज माझ्याशी कटू बोलले म्हणून लगेच एका क्षणात मी तो निर्णय घेऊ शकत नाही आम्ही त्यासाठी वेळ लागला शेवटी आमची पार्टी होती म्हणून पाच वर्षामध्ये जे काही निर्णय होते आणि निवडणुका किंवा बाकीची सगळी जी काय होती अडीच वर्षापूर्वी ज्यावेळेस पाच वर्षापूर्वी ज्यावेळेस सत्ता आली पण ही सत्ता आल्यानंतर बरीचशी गणित चेंज होत गेली ना त्यामुळे एका दिवसात असा निर्णय घेतला किंवा घेऊ शकतो असा विषय नाही होत नाही संदर्भात सांगितलं आम्ही की गेली एक वर्ष दोन वर्ष आमची सतत यामध्ये चर्चा होत होती या संदर्भात आम्ही पक्ष नेतृत्वाशी या विषयावरती चर्चा करत होतो म्हणजे आमचे संपर्क प्रमुख असतील किंवा सिनियर संपर्क म्हणजे संजय राऊत साहेब यांच्याशी आम्ही वेळोवेळी सर्वच जण बाबा की बाबा आपण काय भूमिका घेतली पाहिजे किंवा काय आम्ही निवडणुकीच्या वेळेसही सांगितलं होतं की काँग्रेस बरोबर युती न करता आपण आपलं स्वतंत्र पुढे जाऊया पण त्याच्यावरती पार्टी म्हणून जो काही निर्णय घेतला पाहिजे तो नाही झाला आणि सर्वात महत्वाचा आम्ही देश पातळीवरचे नेते नाही आहोत राज्य पातळीवरचे नाही आहोत आम्ही पुणे शहराच्या बाबतीतला निर्णय आहे तर पुणे शहराच्या बाबतीत आम्ही काही विषय बोलू शकतो की पुणे शहरामध्ये जे काही घटना आमच्या शहर पक्ष म्हणून ज्या काही घडत होत्या त्या चुकीच्या वाटल्या म्हणून या ठिकाणी पुढं विधानसभा एक... जो प्रश्न विचारला तो योग्य आहे पण मी जसं सांगितलं की <laughs> आम्ही पार्टी आदेशावरती चालणारे कार्यकर्ते आहोत त्याच्यामुळे पक्षाची भूमिका त्यावेळेस ती होती त्याच्यामुळे काँग्रेसचे जे कोणी उमेदवार होते त्यांचं आम्ही प्रामाणिकपणे काम त्या ठिकाणी केलं होतं सुषमा सुष्माताईंचा विषय असा होता की ते वरच्या लेवलवरती प्रवक्ते म्हणून ते आज काम करत आहेत पण संघटनात्मक जे काम आहे जे आम्ही नगरसेवक म्हणून संघटन नियोजन पद्धतीने व्हायला पाहिजे किंवा इलेक्शन हे पूर्वनियोजित झाले पाहिजे ह्या दृष्टिकोनातून आम्ही तयारी करत होतो त्याच्यामुळे आम्हाला इथे स्ट्रॉंग नेतृत्व पुणे शहरामध्ये कुठेतरी कमी पडते असं आम्हाला जाणवलं होतं कारण लोक लो दोन्ही इलेक्शन बघितले विधानसभेसाठी सुद्धा आम्ही शिवसेनेचं एकही सीट आणू शकले नाही आमचे नेतृत्व याची खंत ही सगळ्यात जास्त होती प्रत्येक कार्यकर्त्याला ही खंत होती त्याच्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला की जर आपल्याला सक्षम नेतृत्व नाहीये तर मग इथून पुढे कसं काय कार्यकर्ते आम्ही इलेक्शन लढू कोणाच्या नेतृत्वाखाली लढणार हा आमचा सगळ्यात मोठा मुद्दा होता जो आम्ही वरिष्ठांपर्यंत पोहोचवला पण त्याच्यामध्येही त्यांनी दुर्लक्ष केलं तर हे म्हणून ते संघटनेसाठी थोडासा एक लॉस आहे असं मला वाटतं <laughs> नाही तस काही विषय नाहीये पर्सनली सांगायचं सा तर माझा इंडिव्हिज्युअल कोणाशी वाद नाही किंवा काही दुश्मनी वगैरे नाहीये असं इंडिविज्युअली पक्षामध्ये मी पूर्वी होते काही टेक्निकल विषय होते त्याच्यामुळे मला शिवसेनेमधनं इलेक्शन लढावी लागली आणि मी निवडून आले पक्षामधून हे बीजेपीचे आमचे स्वर्गीय मा, माननीय गिरीश भाऊ बापट यांनी मीडियामध्ये सांगितलंय की माझ्या आमच्या भगिनी तिथून निवडून आला पण हे इंटरनल टेक्निकल विषय होता आणि माझ्यामुळे संघटनेला कुठेतरी नुकसान झालं होतं हे माझ्या मनामध्ये खंत होती की मी संघटनेसाठी किंवा पक्षासाठी एक न्याय देऊ शकले नाही पण परत आले मी होम माझ्या घरी त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यावेळेसची जी उणीव आहे ती आता भरून काढेल आणि प्रभागामध्ये चांगलं संघटन होईल सगळे एकत्र मिळून काम करू ही माझी आमची पर्सनल इच्छा आहे असं वैयक्तिक कोणावरही काही टीका करण्याची किंवा पिन पॉइंट करण्याचा माझा तरी उद्देश नाहीये समोरच्या व्यक्तींना जर वाटत असेल असं काय तर मे बी त्यांचा तो, तो व्यक्त राग व्यक्त करण्याचं एक माध्यम आहे हे सगळ्या गोष्टी होऊन

तीन नगरसेवक अजून खाली आहेत आणि भारतीय जनता पार्टी मोठा पक्ष आहे प्रत्येकाला न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत राहील आणि प्रत्येकाला न्याय मिळेल त्याच्यामुळं जे कोणी मागच्या वेळेस समजा कमी मतांनी जरी पराभूत झाले असेल तरी त्यांना विश्वासात घेऊन त्यांना विचारात घेऊन त्यांना योग्य तो सन्मान देऊन आता मलाच तिकीट मिळणार आहे असं आत्ता तरी कन्फर्म आहे का नाही त्यांनाही मिळू शकत आणि जो पक्ष सांगेल नहीं। नहीं, त्या पक्ष आदेशानुसार आपण पुढे काम करू नाही शंभर टक्के ना मी सांगितलं ना की ज्या ज्या सन्मानाने त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं आम्हाला घेतलं तर त्या सन्मानाने या ठिकाणी आमचं सन्मान ते राखला जाईल त्यामुळे त्याच्यामध्ये आम्हाला कुठलीही शंका नाही याच्या याच्यामध्ये नाही काय आलं की मग मा, माझे सर्वच पत्रकारांचे मला कंटिन्यू फोन येत होते मागील आठ दिवसापासनं म्हणून या ठिकाणी आम्ही शहर अध्यक्षांना सांगितलं की आमच्या पाच नगरसेवकांना आम्हाला त्या ठिकाणी बोलायचंय आमचे जे काय विषय आहेत ते त्यांच्याशी करायचे सगळ्यात महत्वाचं काल जर तुम्हाला असं वाटतंय तर काल कदाचित आपण नव्हता जवळजवळ चार हजार महायुतीचे कार्यकर्ते जमले होते त्याच्यामध्ये सुद्धा आमच्या पाचवी जणांचा यथोचित सत्कार केला गेला नाही नाही असा अजिबात नाही प्रदेश शहराचे अध्यक्ष होते ब्रिजमोहनजी असं नाहीये ऐका शहरातल्या शहरात भारतीय जनता पार्टीच्या रचनेत एक कोर कमिटी असते त्या कोर कमिटीमध्ये प्रत्येक विषयांची चर्चा केली जाते चर्चा करून शीर्ष नेतृत्वांकडे त्या गोष्टीची मंजुरी दिली जाते आणि त्यानंतर त्या ही सगळी प्रक्रिया होते काल जसं आता बाळाभाऊंनी सांगितलं काल महायुतीच्या महामेळाव्यात या सगळ्यांचा सन्मान झाला आदरणीय दादा असतील धीरजजी असतील यांनी केलेल्या प्रवेशामुळे काल त्यांना व्यासपीठावर बसवलं होतं म्हणजे आमच्याकडे आलेल्या प्रत्येक नवीन जे पदाधिकारी नगरसेवक जे आपल्याकडे येतात त्यांचा आम्ही सन्मानच करतो अशा कुठल्याही पद्धतीचा असं समजू नका की आज कोणी आलं नाही आज मला संधी दिली त्यांनी थोडीशी की तू जाऊन बोलतो कार्यकर्ता तयार करण्याची टेक्निक असते भाजपमध्ये की आज मग नवीन संधी झाला तू जाऊन आज सगळ्या पत्रकारांशी बोल नाही नाही अजिबात आम्ही लोकसभा धीरजजींच्या नेतृत्वात जिंकलो विधानसभा जिंकलो आणि महानगरपालिका पण त्यांच्या नेतृत्वात सक्षमपणे जिंकलो पाच जणांनी लोक होतो जेव्हा चर्चा करत होतो तेव्हा आमची मतं जुळले आणि आम्ही एकमतावरती आलो एका पॉइंट वरती आलो तसं प्रत्येकाची इच्छा असते निर्णय घ्यायची आणि डिसिजन प्रत्येकाचं असतं त्याच्यामुळे आम्ही आमचे डिसिजन घेतले कोणाला नाही मी म्हटलं भोंग्यामुळे जी निगेटिव्हिटी पसरली जातीय त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना किती त्रास होतो लोकांना काय उत्तर द्यायला लागतात या सगळ्याचा विचार करता मी इकडे असं तो, तो सगळ्यात तुम्हाला माहिती ना आमच्या पक्षातला जुन्या पक्षातला भाऊ नक्कीच जुन्या पक्षाला माझ्याकडनं हा सल्ला राहील की ज्या कारणासाठी हे नगरसेवक आपल्यातून गेलेत त्या कारणांवरती कुठंतरी गेल्या पाच सात वर्षात ज्या काही बैठकी नाही झाल्या जा ज्या चर्चा नाही झाल्या त्या याच्यावरती चर्चा झाली पाहिजे की आपली लोक जात आहेत तर आपली ती लोक थांबवली पाहिजेत आणि त्याच्यावरती प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे त्या जी गेलीत त्यांना नावं ठेवण्यापेक्षा त्यांच्याबद्दल काय बोलण्यापेक्षा आज तुम्हाला खऱ्या अर्थाने जर समजा पाच नगरसेवक गेलेत तर तुम्हाला संधी आहे ही आत्ताच संधी आहे तुम्ही त्याच्यावरती अभ्यास करा आणि तो अभ्यास करून संघटना कशी वाढत याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करा फक्त मीडियाच्या माध्यमातून समोर जाऊन तर तसं काम होत नाही प्रॉपर प्लॅनिंग करावं लागतं ती प्लॅनिंगची कमतरता आमच्या पक्षामध्ये त्या जुन्या पक्षामध्ये होती त्यामुळे माझी जुन्या पक्षाला फक्त एवढीच या ठिकाणी तुमच्या माध्यमात सांगणे की काय होतं की प्रत्येक पक्षामध्ये एक प्रक्रिया असते तीन वर्षांनी पद बदलली जातात आमच्याकडे सातत्याने गेली कित्येक वर्ष झाले तीच आहे जशी काही लोकांना त्या ठिकाणी पक्ष संपवण्यासाठी जबाबदारी दिली आहे की तुम्ही आता पक्ष संपवला पाहिजे एक एक करून सगळे कसे जातील याची व्यवस्था बघा पक्ष कुठे वाढला नाही पाहिजे नगरसेवक वाढले नाही पाहिजेत नगरसेवक वाढण्यासाठी नगर जर त्यांच्याकडे कुठलं प्लॅनिंग असेल तर त्या प्लॅनिंगच्या दृष्टिकोनातून त्यांनी काम केलं पाहिजे असं मला वाटतं आणि मला वैयक्तिक मला मी पहिलंच सांगितलं की आमच्यापैकी कोणालाही आम त्या पक्षावरती आम्हाला शिवसेनेवरती कोणालाही टीका करायची नाही पक्ष नेतृत्वावर टीका करायची नाही राहिला आज आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर फक्त आजपासून आमचा एकच विषय असेल की भारतीय जनता पार्टी जास्तीत जास्त संघटन कशा पद्धतीने मजबूत होईल आणि संघटना मजबूत होत असताना प्रत्येक सामान्य नागरिकाचं सा काम आमच्या माध्यमातनं कसं पूर्ण होईल यासाठी आम्ही कटिबद्ध राहू आणि तेवढे आम्ही प्रयत्न करत राहू काय आम्ही पहिले पण शिपाईच होतो आम्ही शिवसैनिकच म्हणायचो सैनिक हा शिपाईच असतो सरदार आता शेवटी काय होतं की गेल्यानंतर त्यांना जाणीव झाली की आम्ही सरदार आम्ही जेव्हा होतो तेव्हा आम्ही एक शिवसैनिक म्हणूनच लढलेलो आहे आणि शेवटपर्यंत शेवटच्या दिवसापर्यंत आम्ही काम आहे या ठिकाणी जे नगरसेवक आहेत ना ते निवडून येण्यामध्ये त्या भागातील सैनिकांचा आणि या ठिकाणी बसलेल्या प्रत्येक नगरसेवकाचा जबाबदारीने त्या ठिकाणी काम केल्यामुळं ती निवडून आलेत किंवा हे कोणी आले आणि कोणामुळं नाही आमची इच्छा आहे की खरंच सांगतो की प्रामाणिकपणे आमची इच्छा आहे की त्यांनी आमच्यावरती टीका करण्यापेक्षा संघटना कशी मजबूत होईल याच्याकडे त्यांनी बघितलं पाहिजे की आता ज्येष्ठ नेते आहेत ते त्यांनी त्या पद्धतीने काम केलं पाहिजे ती पार्टी ठरवेल महा महायुतीतले सर्व घटक समजा युती आहे काय बाकीच्या घटना आहेत त्याच्यावरती पूर्णपणे जो काही निर्णय तो पक्ष घेईल आणि युती म्हणून महायुती म्हणून सर्वजण एकत्र निर्णय घेतील त्याच्यामध्ये आम्ही नगरसेवक म्हणून निर्णय घेण्याची आमची हे नाहीये शहराचे जे प्रमुख आहेत वरिष्ठ जे आहेत ते निर्णय घेतील नाही मी फेसबुकला मी माझी कालची पण तुम्ही पोस्ट बघितली असेल अच्छा फक्त फक्त एक इंडिव्हिजुअल तुम्हाला दिसत नसेल मी ते परत काय करतो नाही फेसबुक तेच आहे फक्त ते नसतील तर मी त्यांना ऍड करण्याचा तुम्हाला हायड केलं मी सांगितलं ना मी पहिले एक सांगते की स्वर्गीय माननीय गिरीश भाऊ बापट यांनी मला एक छान कानमंत्र मंत्र दिला होता मी इलेक्शन निवडून आल्यावर सुद्धा मी त्यांना भेटायला गेले होते आशीर्वाद घेतला त्यांनी मला एकच कानमंत्र दिला होता की ज्या संघटनेत कार्यरत असेल त्या संघटनेमध्ये शंभर टक्के देऊन शेवटच्या दिवसापर्यंत कार्य हे आपलं शंभर टक्के असावं एवढं लक्षात ठेवून राजकारणाचं काम सुरू कर म्हणून मी हे कायम लक्षात ठेवलं की मी जेव्हा शिवसेनेमध्ये होते तेव्हा मी प्रत्येक वेळेस क्षणोक्षणी शिवसेनेसाठी स्टँड घेतला मी शिवसेनेच्या साठी रस्त्यावरती उतरून आंदोलन केले भलेही ते विरोधी पक्षासाठी असू दे किंवा हे कुठल्याही विषयासाठी असू दे तेव्हा मी स्टँड घेऊन हा निर्णय घेतला शेवटच्या दिवसापर्यंत सा पक्षासाठी स्टँड घेतलाय म्हणून आज भाजपमध्ये आहे तर इथून पुढची वाटचाल ही भाजप बरोबर आहे तर एकनिष्ठेने आणि पूर्ण निस्वीपण काम होता है, तो है आगे आगे देखो होता है क्या? <स्थागी> आगे आगे देखो होता है भाजपा <स्थागी> <स्थागी> शेवटी काय सांगितलं की पार्टी म्हणून जो निर्णय आहे तो आज एका आम्ही आलो म्हणून ती घातलाय का आम्ही आलो म्हणून ती प्रक्रिया नाहीये ती प्रक्रिया सातत्याने राजकारण म्हणून नाही जुन्या विषयावर टीका करणार उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर टीका कोण करत प्रदेश स्तरावरचे आमचे नेते करतात पुणे शहरातल्या आमचे नगरसेवक मंडळी टीका करतात का नाही करत प्रत्येकाची स्तर ठरलेलं आहे पुण्याच्या विकासासाठी पुण्याच्या प्रगतीसाठी हे पाच नगरसेवक हे आता भारतीय जनता पार्टीत आलेले आहेत काम करून पुण्याच्या नगरसेवकांचं काम नाही शंभर टक्के हा जो काही मुद्दा आहे ना म्हणजे बापट साहेब होते ना त्याच वेळेस मी शिवसेनेचा नगरसेवक म्हणून निवडून आलो आणि माझ्या विरोधात बापट साहेबांचे शिष्य माझ्या विरोधात होते म्हणजे असं कोणी म्हणू शकत नाहीत की ती त्यावेळेस बापट सेना होती बापट साहेबांचं सर्व पक्षातील प्रत्येक कार्यकर्त्यावरती नगरसेवांवरती प्रेम होतं पण माझ्या बाबतीत ज्यावेळेस त्यांची इच्छा होती त्याही वेळेस की मी भाजपतर्फे लढावं पण आमची इच्छा होती की त्यावेळेस आम्ही आमच्या पक्षामार्फतच लढलो पाहिजे म्हणून शिवसेनेतर्फे लढलो आणि शिवसेना म्हणूनच जिंकून आलो होतो राहिला बापट साहेबांवरती प्रेम माझ्यापेक्षा पत्रकारांचं जास्त आहे त्यामुळं पुण्यातील पत्रकार बापट साहेबांना एकदम हे होते म्हणजे आज बापट साहेब गेल्यानंतरही ज्यावेळेस त्यांचं नाव निघलं जातं तर हे बापट साहेबांचा खरं सन्मान आहे आणि बापट साहेबांनी जे काही चांगले आम्हाला गोष्टी शिकवल्यात म्हणजे त्यांच्याच नेतृत्वात आम्ही तयार झालोय एवढं मात्र नक्की म्हणावं लागेल कारण ज्यावेळी पंचवीस वर्ष युती म्हणून आम्ही त्यांच्यासोबत काम केलं आणि बापट साहेबांची दोन हजार नऊ ची विधानसभेचा सा प्रमुख म्हणून मी त्या ठिकाणी काम केलं होतं त्यामुळे मला त्या गोष्टीचा अभिमान आहे की मी बापट साहेबांच्या तालमीमध्ये तयार झालोय धन्यवाद सगळ्यांनी चहा असल्याचा आस्वाद घ्यावा